नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
vastushastra हे जीवनात कसे इम्प्लिमेंट करू शकतात?
स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असावं, पण आग्नेय कोपऱ्यात जी खोली आहे त्यालाही आठ दिशा आहेत की नाही?
हं. हं.
मग त्या आठ दिशांपैकी कुठे तोंड करून घरातल्या गृहिणी स्वयंपाक करावा हा विचार.
हं.
तर अगदी साधा भाग आहे. स्वयंपाक करण्यापाठीमागे जो उद्देश असतो की मी जो स्वयंपाक केलाय तो घरच्यांच्या अंगी लागावा असा विचार करून तिने स्वयंपाक करावा असं वाटत असेल तर ते गृहिणीचं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे, कारण पूर्व दिशा ही अग्नीची आहे आणि अग्नी एवढं स्वच्छ काही नाही, होय की नाही?
अच्छा.
सीतेला अग्निपरीक्षा द्यायला सांगितली होती का विहिरीत उडी मार म्हटलं होतं?
हं.
नाही, अग्निपरीक्षा म्हणजे तू स्वच्छ आहेस असं सांग. तर ती स्वच्छ हे जे आहे तो अग्नी आहे आणि अग्नीची दिशा ही पूर्व दिशा आहे.
हं.
त्याच्यामुळे तिने आग्नेय कोपऱ्यात जरी स्वयंपाकघर असलं तरी तरीसुद्धा तिचं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे. मग त्याच वेळेला ते स्वयंपाकाच्या जो आपला किचन प्लॅटफॉर्म असतो त्याचं बेसिन कुठे असलं पाहिजे, तर त्याचं बेसिन ईशान्य बाजूला असावं म्हणून सांगितलेलं आहे.
हं, हं.
किंवा इतर आपले जे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस आहेत ती कुठे असायला पाहिजेत, तर ती दक्षिणेच्या आपल्या म्हणजे उजव्या हाताच्या. आणि या प्रत्येकाच्या पाठीमागे लॉजिक आहे की हे असंच का असायला पाहिजे, हे लॉ लॉजिक आहे त्याच्या पाठीमागे.
हं. हं.
नंतर आपण जर बेडरूममध्ये गेलो तर बेडरूममध्ये साधारण आपले हे काय असतं मध्यमवर्गीय की एकतर विश्रांती व्हावी, हा पहिला गोल असतो की आठ तास माझी झोप झाल्यानंतर पुढच्या सोळा तासासाठी मी रिचार्ज व्हावं असे हे.
हो, बरोबर. हं.
मग तसं ही जर आपली अपेक्षा असेल तर आपली शयनाची पद्धत जी आहे ती साऊथ हेड पोझिशन करून असली पाहिजे, कारण हे एक प्रकारचं आसन आहे, शयन हे एक प्रकारचं आसन आहे.
हं. आसन आहे. हं.
आणि अष्टांग योगामध्ये आसनाची व्याख्या अशी केलेली आहे की स्थिर सुख आसनम, म्हणजे जे सातत्याने सुख देतं त्याला आपण आसन म्हणू.
हं. हं.
मग सातत्याने काय सुख देऊ शकतं, जे स्थिर आहे ते सातत्य. की आपण अगदी साधा विचार करूया की आपण रात्रीचा प्रवास जर समजा म्हणजे रात्री झोपतो आपण, पण मला प्रवासाला जायचं आहे, ते जर मी बसनी गेलो तर मी बसून डुलकी काढतो पण झोप नाही व्यवस्थित मला लागत.
हं. बरोबर.
त्याच्यापेक्षा चांगली झोप मला ट्रेनमध्ये बर्थवर झोपून होते.
हो, हो.
त्यातल्या त्यात मी स्थिर असतो. पहिल्या ह्याच्यात तर मी बसलेलो असतो, ह्याच्यात आडवा लागला, पण तरी ट्रेन हलती असते त्याच्यामुळे ते स्थिर नसतं. आणि ॲज कम्पेअर टू that ज्यावेळेला मी घरी झोपतो त्यावेळेला आठ तासात मी पूर्ण छान रिचार्ज झालेला असतो.
हं.
हा त्याच्यातला भाग आहे. म्हणजे पुन्हा इथे तो तोही उद्देश साध्य केला गेलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा त्याच्यातला भाग असा आहे की आनंद घेणं.
हं.
तर त्या आनंद घेण्यासाठी सुद्धा काही पथ्य आणि काही कुपथ्य हेही सांगितलेलं आहे की बेडरूममध्ये काय असावं आणि काय असू नये.
हं.
त्याच्यातलं एक उदाहरण म्हणून जाता जाता मी सांगतो की मध्ये अशी एक पद्धत आली होती की बेडला आरसा लावलेला असायचा.
हं.
तर तसा आरसा लावलेला असणं हे अतिशय चुकीचं आहे असं शास्त्र सांगतं की त्याच्यात दोघांमध्ये तिसऱ्या माणूसाचा प्रवेश होऊ शकतो हे सांगणारं ते.
हं.
किंवा आणखीन जर आपण बघितलं की आपण झोपलेलो असताना आपल्या शरीराची प्रतिमा जर आरशामध्ये येत असेल, बाजूला आरसा आहे असं आपण म्हणूया, ज्या शरीर अवयवाची प्रतिमा आरशात येत असेल त्या शरीर अवयवाला त्रास व्हायला हळूहळू चालू सुरू होतो.
हां, हां.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आपलं डोकं आरशामध्ये येत असेल तर फॉर नो रिझन तुमचे केस गळायला लागतात की बाकी सगळं मी हे करतोय पण माझे केस का क होतं माहिती नाही पण केस गळायला लागले.
अच्छा. अच्छा.
तर त्याचं कारण आठ तास तुमच्या डोक्याची प्रतिमा त्या आरशामध्ये येते हे कारण सांगितलेलं आहे.
हं. हं.
तसंच आणखीन जर आपण हे बघितलं तर आणखीन महत्त्वाचा भाग कोणता की माझी तिजोरी ती कुठे असली पाहिजे, तर तिजोरी ही नेहमी भरली असली पाहिजे.
हं.
म्हणजेच त्या धनाची जी देवता आहे कुबेर, त्याला welcome करणारी असली पाहिजे, त्याच्यासाठी दरवाजा उघडणारी असली पाहिजे.
हं.
तर त्या कुबेराची दिशा जी सांगितलेली आहे ती उत्तर, त्याच्यामुळे तिजोरी ही उत्तरेकडे उघडणारी असली पाहिजे.
हं. हं.
तसं आणखीन एक मगाशी बेडरूममधलाच भाग सांगता सांगता राहिला की बेडरूम कुठे असावी तर वास्तूतल्या नैऋत्य दिशेला बेडरूम असावी.
नैऋत्य.
कारण नैऋत्य दिशा म्हणजे ज्याला साऊथ वेस्ट आपण म्हणतो ती पृथ्वी तत्वाची आहे आणि पृथ्वी स्थिर आहे.
हं.
बाकीच्या बा चार इतर तत्वांपेक्षा पृथ्वी स्थिर आहे, म्हणून ते स्थिर सुख आसनम नैऋत्यसाठी सगळ्यात चांगलं.
हं. हं.
हा त्या त्याच्यातला भाग सांगितला आहे. अभ्यास करताना सुद्धा की अभ्यास करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय की ज्ञानार्जन व्हावं आणि जे ज्ञान मिळवीन मी ते चांगलं शुद्ध असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, अचूक असलं पाहिजे. तर त्याच्यासाठी एक दिशा पूर्व सांगितली आहे आणि दुसरी दिशा जी सांगितली आहे ती उत्तर सांगितली आहे. आता काही जणांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की उत्तर या शब्दामध्येच आन्सर आलेलं आहे, म्हणजे मला जी प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं मला मिळवायची आहेत तर मी उत्तरेकडे, हा त्याच्यातला भाग आहे.
हं. हं. उत्तर. हां. हां.
त्याच्यानंतर जसं आपण किचनचा भाग बघितला तसं आपण डायनिंगचाही बघितलं. म्हणजे आता पूर्वीच्या काळी असं होतं की आम्ही घरी जेवायचो, उदरभरण घरी व्हायचं आणि नंतर ते डिस्चार्ज करायला प बाहेर जायचो, परसदारी जायचो.
हं.
आता आम्ही बाहेर खाऊन येतो आणि त्याचं डिस्पोज घरी येऊन करतो.
हां.
पण डायनिंगच्या ह्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश काय आहे की उदरभरणं चांगल्या ह्यानी झालं पाहिजे, ते हसत्या खेळ्या त्या वातावरणामध्ये झालं पाहिजे. ते हे करत असताना एकमेकां म्हणजे काही ठिक घरांमध्ये असं सांगितलं आहे की नाही अजिबात बोलायचं नाही, आणि काही घरांमध्ये असं आहे की दिवसभराचे जे आपले आनंदाचा आणि दुःखाचा काय ते आपण एक्सचेंज करायचे आहेत विचार.
हां. हं.
तर असं विचारांचं आदानप्रदान करण्याची जी दिशा आहे ती पश्चिम दिशा सांगितलेली आहे.
हं.
म्हणून मग ते डायनिंग पश्चिमेला असावं असं सांगितलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काहीतरी उद्देश आहे आणि त्या उद्देशासापेक्ष त्याची रचना केलेली आहे.
हं.
किंवा पाणीसुद्धा ठेवताना जे सांगितलंय, वास्तूतल्या आप आणि अपवत्स अशा ठिकाणी पाणी ठेवा असं सांगितलंय.
हं.
किंवा मगाशी जसं मी बेडरूमचा उल्लेख केला तर ती बेडरूम कुठे असायला हवी, तर त्या जागांचं नाव आहे इंद्र आणि इंद्रजय.
हं.
म्हणजे माझी वंशवृद्धी जी व्हावी ती इंद्रासारखी व्हावी, की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं जे आपण म्हणतो की इंद्रासारखी व्हायला पाहिजे, म्हणून ती इंद्र आणि इंद्रजय असं हे केलेलं आहे.
हं. हं, हं.
अशाच पद्धतीने घरातल्या तरुण मुलांसाठी वेगळी जागा हे केलेली आहे, घरातल्या तरुण मुलींसाठी, घरातल्या वयोवृद्धांसाठी वेगळी जागा सांगितलेली आहे, पाहुण्यांसाठी वेगळी जागा सांगितलेली आहे. असे प्रत्येकाची त्याच्या जनरेशन सापेक्ष शास्त्रांनी वर्गीकरण करून दिलेलं आहे की तुम्ही हे हे करा, म्हणजे ह्या दिशेला आणि ह्या दिशेला केलं तर त्याचा तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील.
हं.
हा त्याच्यातला भाग.
हं.